नमस्कार, मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. आज आपण बघतोय की ह्या पुण्यामध्ये अ, जे काही वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीम अनुयायांवरती वारंवार अन्याय होताना दिसतोय. आता मागच्या महिन्यात जी काही जयंती होती त्या जयंतीमध्ये परभणीसारख्या ठिकाणी अ, आंबेडकर जयंतीमध्ये दगडफेक झाली. काही वर्षापूर्वी म्हणजे जवळपास एक वर्षापूर्वी कमान पाडली, ते लोक गाव सोडून जाताना दिसत आहेत. त्याच प्रकारची घटना आज पुण्यामध्ये उरुळी कांचन उरुळी देवाची या ठिकाणी अ, एक बुद्ध विहार आहे आणि त्या बुद्ध विहारामध्ये जी काही संपूर्ण जगभर डॉक्टर बाबासाहेब अ, बुद्धांची अ, बुद्ध पौर्णिमा जगभर साजरी करताना दिसत आहेत, परंतु या उरुळी देवाची मध्ये बुद्ध विहारामधून बुद्ध मूर्ती चोरी जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो चोरीला जातात, जे काही साहित्य होतं ते साहित्य देखील चोरीला जाते. यावरती अ, दादा काय सांगाल की अशी प्रकारच्या घटना पुण्यामध्ये घडताना दिसत आहेत, या घटनेचं तुम्ही काय सांगाल?
ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेचा आम्ही निषेध करीत आहोत आणि संबंधित जी घटना घडली त्या घटनेचे घडते आणि घडविते या दोघांवरती देखील कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे अपेक्षित नसताना अनपेक्षितपणे घडलेली घटना आहे. ध्यानी मनी नसताना असं घडेल असं आपल्याला वाटलेलं नव्हतं, पण हे घडवलं गेलं, हे ठरवून घडवलं गेलेलं आहे.
घडवलं गेलं म्हणजे कोणी घडवलं?
जे प्रस्थापित इथले असतील त्यांनी ते घडवलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रस्थापित आणि हस्तक या समन्वयातून घडलेली ही घटना आहे. तेव्हा या घटनेचं सूक्ष्म परीक्षण आणि अभ्यास पोलीस खात्याने करून संबंधित गुन्हेगारावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
या घटनेला दोन दिवस होत आलेत, पोलीस पोलीस प्रशासनाने काय कारवाई केली आतापर्यंत?
हे पोलीस ज्या पद्धतीत काम करतायत हे दुर्दैवी वाईटच आहे. गुन्हेगार त्यांना सापडलेला आहे, मुद्देमालासह त्याला अटक करण्यात आलेली आहे, पण नेमकं पोलीस खातं का थांबलेलं आहे हे कळायला मार्ग नाही.
कशासाठी थांबले पोलीस खातं?
काय त्यांचं त्यांना माहिती आता ते.
नाही नाही तुम्ही म्हणताय मुद्देमालासहित त्या आरोपीला पकडलं गेलंय, तरी देखील अ, पोलीस प्रशासन थांबलंय, म्हणजे कारवाई करण्यासाठी थांबलंय, अटक करण्यासाठी थांबलंय.
म्हणून आमचा म्हणणंच आहे ना की प्रस्थापितांचा हस्तक होऊन घडवलेलं हे षडयंत्र आहे.
बरोबर
त्यामुळं त्या प्रस्थापितांचा दबाव येत असल्यामुळं पोलीस खातं थांबलेलं हे असं आपल्याला दिसतं.
बरोबर.
कारण आपण सर्वसामान्य गरीब कष्टकरी लोक, श्रद्धावान लोक आज या ठिकाणी येऊन बसलेले, यात कोणी धनदांडगे नाही, जातदांडगे बी नाही आहेत. याची भगवान बुद्ध आणि बाबासाहेब आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती श्रद्धा असणारा समूह संबंधित गुन्हेगारावर कारवाई करण्यात यावी म्हणून आज धरणे आंदोलन करून बसलेला आहे.
बरोबर.
याची दखल प्रशासनाने घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो
बरोबर आहे. अ, या ठिकाणी जे काही कॉर्डिनेट करतात अतुल भाऊ, अतुल भाऊ काय सांगाल, दोन दिवसापासून तुमचं आंदोलन चालू आहे, परंतु मीडिया जे मोठी मीडिया आहे महाराष्ट्रामध्ये, जगभरामध्ये, ही मीडिया अजूनपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाहीये, त्या मीडियावरती काय सांगाल?
नाही, सध्या देशामध्ये जे वातावरण आहे ते मीडिया गोरगरिबांचे प्रश्न, त्यांच्यावरील अन्याय अत्याचाराचे प्रश्न हे कधीच उचलताना दिसत नाही. त्यांना सध्याचं लोकसभेचं राजकारण आणि त्यामधली पळवापळवी, घरगुती भांडणं यांच्यामध्येच त्यांना इंटरेस्ट राहिलेला आहे. त्याच्यामुळे सामान्य माणसांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचंही त्यांना काही देणं घेणं नाही. लोकशाहीचा एक चौथा खांब म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, पण हा फक्त आता या देशामध्ये दिखाव्यापुरता राहिलेला हा खांब आहे, अशी आमची भावना आहे.
बरोबर आहे. आणि हा अन्याय केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांवरतीच नेहमी का होत असतो?
जसं हे सरकार आलेलं आहे, या सरकारच्या काळामध्ये जातीय अन्यायात खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे संबंध देशामध्ये. की आपण बघत असाल की या वर्षामध्ये अनेक घटना घडल्या आणि त्या घटनांचा जर अभ्यास केला तर ह्या मागासवर्गीय समाजा बाबतीमध्येच घडलेल्या घटना आहेत. तर या सरकारमुळेच या घटना घडत आहेत आणि सरकारचं सरकारच याच्या याला जबाबदार आहे.
बरोबर आहे. कारण सरकारने दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट दिलंय की आम्ही आता शैक्षणिक जे काही आमचं शैक्षणिक आहे त्यामध्ये आम्ही मनुस्मृतीचे श्लोक अ, या भारतीयांची ओळख करण्यासाठी म्हणणार आहेत. त्यावरती मनुस्मृतीचे जर श्लोक म्हणले तर मनुस्मृती परत येईल का?
सत्तेवरती ज्या विचाराचं सरकार जाईल ते विचार ते राबवणार. आता मतदारांनी आणि बहुजन समाजाने ठरवायचं आहे आपल्याला कोणते श्लोक पाहिजेत, संतांचे श्लोक पाहिजेत का मनुस्मृतीचे श्लोक पाहिजेत, हा निर्णय आता बहुजन समाजावरचा आहे.
बरोबर
म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये तो निर्णय आता जनता घेईल, बहुजन समाज घेईल.
बरोबर आहे. आणि हे धरणे आंदोलन तुमचं अजून किती वेळ चालणार आहे? रात्र होत आली आहे, तुम्ही रात्रभर इथंच थांबणार आहेत, पोलीस प्रशासन इथं आलंय का? तुमच्या सुरक्षिततेचा काही प्रश्न निर्माण झालाय का?
प्रश्न तर आहेच. आमचं आंदोलन जे आहे ते आमची रास्त मागणी आहे की तुम्हाला आरोपी सापडलेला आहे, मुद्देमाल सापडलेला आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, आम्ही आंदोलन मागे घेऊ.
बरोबर.
पण पोलिसांकडून आतापर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचा रिप्लाय आलेला नाहीये, प्रतिसाद आलेला नाहीये की आम्ही कोणत्या कोणती भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामुळे हे आंदोलन चालू आहे आणि जोपर्यंत ते गुन्हा दाखल करणार नाहीत तोपर्यंत आंदोलन हे चालू राहणार आहे.
पोलीस प्रशासनावरती कोणाचा दबाव आहे असं वाटतं?
इथल्या प्रस्थापित लोकांचा दबाव आहे, त्याशिवाय इतका वेळ लागतोय का गुन्हा दाखल होण्यासाठी? इथल्या प्रस्थापित लोकांचा त्या ठिकाणी दबाव आहे आणि त्या दबावाखातीर पोलीस दबावामध्ये आहेत.
बरोबर.
एकीकडे फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा जोर आहे आणि एकीकडे प्रस्थापितांचा या ठिकाणी जोर आहे.
बरोबर.
पाहू आता याच्यामध्ये लोकशाही मार्गाने पोलीस काय भूमिका घेतात.
बरोबर आहे. भंतेजी पण आपल्याकडे आहेत. भंतेजी, काय सांगाल की गौतम बुद्धांना त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून विरोध होत आलेला आहे, गौतम बुद्धांच्या मूर्तीला विरोध होत आलेला आहे, त्यांच्या विचारधारेला विरोध होत आलेला आहे, तो विरोध आजही आजही तेवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतोय, यावरती काय सांगाल?
महत्वाची गोष्ट <clears throat> म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी छप्पनला जे धम्मांतर केलं की या मातीतलाच आपल्याला बुद्ध धम्म संघ हा आपल्या जनतेला, सर्व बहुजन जनतेला दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्या पाठीमागचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मोठी संकल्पना होती.
हम्म.
ही संकल्पना होती की हा जर आपला इंडिया जर बुद्धिस्ट झाला तर जपान मदत करू शकेल, चायना मदत करू शकेल.
हम्म. हम्म.
पण महत्वाची गोष्ट मीडियावालेच की हल्ला झालाय हे दलितांवरती दाखवतात, भीम अनुयायांवरती दाखवतात, बौद्ध I am Buddhist ह्या बौद्ध लोकांवरती हल्ला झालाय हे मीडिया लोक सांगतच नाहीत. कारण ज्यावेळेस त्यांना कळू शकेल की अरे बौद्धांवरती हल्ला होतोय म्हणजे जपान जाग जागृत होईल, अरे माझा बांधव आहे ते बौद्ध माझे इंडियातले बौद्धांवरती हल्ला होतोय, तर त्यावेळेस त्यांना कळू शकेल. पण हे कळू देत नाहीत मीडियावाले, हे जे प्रस्थापित लोकवाले आहेत ते सांगतात की दलितांवरती हल्ला झाला. अरे ज्या वेळेस बुद्धिस्ट, I am Buddhist, बुद्धिस्टांवरती ज्यावेळेस हल्ला होतो त्यावेळेस खळबळून जागृ जागृत होतील की अख्खा इंडियातले बौद्ध जवळ येतील, जगातले बौद्ध जोडण्याचा जो संकल्प होता बाबासाहेबांचा, हा संकल्प होतो एक बांधव म्हणजे एक बुद्धिस्ट दुसऱ्या बुद्धिस्टांना मदत करू शकतो. ही जी संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती ही आजपर्यंत आज तागायतपर्यंत ही लोकांच्या लक्षातच येऊ दिली नाही. म्हणून आज जे जर आमचं संघटन बुद्धिस्ट लोकांचं असतं तर हजारो लोक इथं उपस्थित झाले असते. ज्यावेळेस काटा बोललं त्या पद्धतीनं ह्या सगळ्या काही गोष्टी होतात की जर ह्यांना साहेबांना जर दुःख झालं तर सर्वांनी एकत्र मिळून ह्या दलित समाजांची विभागणी केली, फोडणी केलेली आहे आणि त्या विभागामुळं जे बांधव वेगवेगळे झालेले आहेत, हा माझा बांधव आहे, हा ना हा माझा बांधव आहे, याच्यामध्ये विभागणी केल्यामुळं ह्या लोकांमध्ये एक जी प्रस्थापित लोक आहेत त्यांची आमच्या समाजामध्ये विभागणी केल्यामुळं ह्या लोकांना बळ आलेला आहे. आमचा जर समाज एक ताकदीने उभा राहिला तर खरोखरच सरांनी सांगितलं की आमचं सुद्धा सरकार येऊ शकतं. हे बुद्धिस्ट लोक जर एकत्र झालं, सगळं झालं तर आमचं सरकार होतं येऊ शकेल अशी यांची भूमिका आहे.
मग या, या, या
माझी पण भूमिका आहे. जे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही राज्यसत्ताक बना, म्हणजे तुम्ही तुमच्या भिंतीवरती लिहून टाका, काय म्हणा की सत्ताधारी बना, हे जी संकल्पना बाबासाहेबांची होती ही बाबासाहेबांची संकल्पना करणं जनतेने गरजेचं आहे.
सत्तेधारी समाज बना. या सत्तेच्या काळामध्ये ह्या ही जे काही सत्ता आहे, ज्यांची सत्ता आहे, या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही म्हणताय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा गौतम बुद्ध असतील यांचा कुठंतरी अपमान करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु नरेंद्र मोदी देशाच्या बाहेर जाताना गौतम बुद्धांची मूर्ती भेट घेऊन येताना दिसतात, भेट देताना दिसतात, मग ते कुठंतरी प्रचारच करतायत, त्याबद्दल काय सांगणार?
आता खरोखर जर सांगायचं म्हणलं, आता तुम्ही पण मीडियावाले आहेत, ही जनता पण आहे, दिशाभूल करायचं काम करतात की खरोखर बुद्धिस्ट कोण आणि नेता कोण याची ओळख हे आपले मीडियावाल्यांनी करणं गरजेचं आहे. हे मीडियानी दाखवून दिलं पाहिजे की खरोखर ओरिजिनल काम करणारे बुद्धिस्ट कोण आहेत आणि डुप्लिकेट काम करणारे कोण आहेत, हे खरोखर मीडियावाल्यांनी दाखवून देणं गरजेचं.
कोण डुप्लिकेट कोण आहे
आता तुम्हाला माहिती आहे ना कोण आहे ते,
तुम्ही एकदा सांगा.
मी कसं काय सांगू शकेल?
नाही, एकदा तुम्ही भंतेजी या नात्याने सांगू शकता की डुप्लिकेट राजकारणी कोण आहे, डुप्लिकेट बुद्धिस्ट कोण आहे?
राजकारणी जर डुप्लिकेट, महत्वाची गोष्ट बुद्धांची संकल्पना होती की जसे डॉक्टर बाबासाहेबांची संकल्पना होती की हे जे मध्ये आता तुम्ही म्हणता नरेंद्र मोदी, आता नरेंद्र मोदीचं तुम्ही म्हणायचं हाच काम आहे की नरेंद्र मोदी डुप्लिकेट काम करतात. तर बुद्धांची जर संकल्पना असती तर त्यांनी बुद्धांचं काम केलं नसतं का त्यांनी? आज तुम्ही म्हणता बाहेरच्या देशात बुद्ध बुद्ध घेऊन जातात, बुद्ध आणतात, मग बुद्धाचं का काम करत नाहीत?
बरोबर
ते दुसरं का दाखवतात? म्हणजे मनाला गुंतवण्याचं काम जे मनुस्मृती करते हे काम दाखवतात आणि जे स्वतंत्र आहे या स्वतंत्राच्या मागासाठी ते का काम करत नाहीत? बुद्ध धर्म हा स्वतंत्र आहे, माइंड ओपन चॅलेंज केलेला आहे. ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेबांची आहे, ही संकल्पना बुद्धांची आहे. तुम्ही गुलामगिरीमध्ये जर अडकवून ठेवायचं काम करायचं असेल तर त्यांना देवामध्ये गुंतवा, हे ही काम करायचं आहे. आणि तुम्ही असं म्हणता की त्यांनी हे केलं, बाबासाहेबांनी शिक्षणासाठी दरवाजे ओपन केले, आज तुम्ही म्हणता की हे शिक्षणाचे दरवाजे साईड करता, ते म्हणजे मनुस्मृती आणायचं काम करता. कुठलाही जरी समृद्धी जरी आणली, काही जरी केलं तर हा जो बुद्धिस्ट अनुयायी आहे, बाबासाहेबांचा अनुयायी आहे, हा गप्प बसणार नाही. याच्याविषयी खूप मोठा लढा लढला जाईल आणि हा जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा छोटा लढा आहे, मनुस्मृतीचा लढा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढला होता आणि आज आम्ही त्यांच्या रक्ताची माणसं आहोत आणि ते रक्त आज आम्ही दाखवण्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे. आज बघितलं आपण की उरुळी कांचनमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, उरुळी देवाची मध्ये जो काही प्रकार घडलेला आहे, दोन तीन दिवसापासून हे समाज, हे अनुयायी या ठिकाणी लढताना दिसत आहेत. मांडप घातलेला आहे. या दिवसांमध्ये सांच्यापारी सहा वाजता पाऊस पडताना दिसतोय. लहान लहान छोटे मुलं आहेत, महिला पण आहेत आणि पोलीस प्रशासनाने असेल किंवा प्रशासनाने असेल यांच्या फा- खाण्यापिण्याच्या राहण्याची कुठलीही व्यवस्था अजून केलेली नाहीये. आणि त्यांनी ठरवलंय जोपर्यंत आमचा बुद्ध जे पळवलाय तुम्ही, तो बुद्ध जोपर्यंत आम्हाला आणून देत नाही, त्या आरोपींना अटक जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन असंच कायम असणार आहे. तर मित्रांनो, याबाबतची लेटेस्ट अपडेट मी तुमच्यापर्यंत कायम घेऊन येणार आहे. मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.